Audio Jungle.
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या या आनंद आश्रमात आपले आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना एक सेवा देणे आणि त्यांना आनंद देणं या अशा उद्देशाने या ठिकाणी पुन्हा इथे जनता दरबाराचं आयोजन केलं जात आहे. वर्षभर आम्ही या ठिकाणी जो काय दरबार भरवतो, हा दरबार म्हणण्यापेक्षा त्यांच्या समस्या ऐकून घ्यायचा आणि ते सोडवण्याचा आम्ही इथे प्रयत्न करत असतो. इथे जर बघितलं तर सर्वसामान्य लोक फार मोठ्या प्रमाणात येतात. म्हणजे त्याच्यामध्ये विशेष करून तरुण असतात, जे बेरोजगार आहेत त्यांचे प्रश्न असतात. काही लोकांना इलिगली टर्मिनेट केलेलं असेल कामगारांनी दादागिरी करून, तर त्या समस्या असतात. मग त्या कामगारांचे प्रश्न सोडवणं, त्याच्यानंतर नवीन तरुणांना नोकऱ्या देणं, त्यांना नोकऱ्या म्हणजे छोटी मोठी कामं असतात त्यांची, अगदी म्हणजे 20-25 हजारापासून ते 50,000 म्हणजे छोटे जे काही जॉब आहेत ते आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी आम्ही इथे रोजगार मेळावा देखील ठेवला होता की जेणेकरून त्यांना कामाची संधी मिळावी. त्याचप्रमाणे महिलांचे प्रश्न असतात फार मोठ्या प्रमाणात. त्याच्यानंतर म्हणजे सांसारिक जे काही वाद असतात, घरगुती वाद असतात, घटस्फोटापर्यंत गेलेली प्रकरणं असतात, तर त्या लोकांना पण इथे आम्ही बोलवतो सामंजस्याने. आणि दिघे साहेब ज्या पद्धतीने साहेबांचा एक दरारा होता, धाक होता, त्या पद्धतीने इथे ते लोक येतात. पण एक त्यांना कल्पना असते की या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला इथे म्हणजे सर्व धर्माचे, सर्व जातीचे इथे लोक येत असतात आणि आपल्या व्यथा मांडत असतात आणि त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.